जेव्हा पत्रकार निखिल वागळेंवर हल्ले झाले होते. पत्रकार निखिल वागळे, असीम सरोदे, विश्वंभर चौधरी या तिघांनीही आधी एक दिवस आधी भाजप पदाधिकारी धीरज घाटेच्या विरोधात पत्र लिहिलं होतं, पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं. पोलिसांनी ना निखिल वागळेंना प्रोटेक्शन दिलं ना धीरज घाटेवर प्री प्रिकॉटरी ऍक्शन म्हणून त्याच्यावरती काही प्रतिबंधात्मक कारवाई केली. म्हणजे ठरवून भाजपवाल्यांनी त्यांना मोकाट सोडून दिलं. मला आश्चर्य वाटतं की या सगळ्यांवर गृहमंत्री म्हणून देवेंद्रजींची प्रतिक्रिया जेव्हा वागळे प्रकरणावर विचारली तेव्हा ते सांगत होते की कुणीही जरा बोलताना संयम राखला पाहिजे, ही पद्धत नाहीये आणि अशा पद्धतीने त्यांनी व्यक्त होऊ नये. परंतु तेच गृहमंत्री देवेंद्रजी कालच्या प्रकरणावर बोलताना मात्र त्यांना लोकशाहीबद्दल बोलवण्याचा अचानक अचानक त्यांना आठवण झाली. हे फार विशेष आहे. म्हणजे या वेळेला मात्र त्यांना नारायण राणे आणि नितेश निलेश राणे या पिता पुत्रांची जी एकूण भाषा आहे ती अजिबात वावगी वाटली नाही, ती वाटणार नाही. कारण राणेंना बोलण्यासाठीच ठेवले आहे याचा फडणवीसांना बकऱ्यापैकी कल्पना आहे. परंतु आम्ही हे स्पष्ट केले पाहिजे, काल जी काही घटना झाली त्या घटनेच्या संदर्भाने गेल्या चार आठ महिन्यामध्ये नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे हे ज्या पद्धतीची मुक्ताफळं उधळत आहेत, ज्या पद्धतीची अत्यंत बाह्यात आणि निम्नतम स्तर गाठणारी वक्तव्य त्यांच्याकडून येत आहेत, ती पाहता लोकांचा जनक्षोभ कमालीचा वाढला आहे. विशेषतः गेल्या चार पाच दिवसांपूर्वी त्यांनी मराठा समुदायाबद्दल केलेले वक्तव्य आणि मराठा आंदोलकांबद्दल केलेले वक्तव्य हे अत्यंत दुर्दैवी आहे, लोकांच्या भावना संतप्त प्रक्षुब्ध करणारे आहे. त्यामुळे कालची जी घटना घडली ती अत्यंत सहज स्वाभाविक प्रतिक्रिया आहे. राणे पिता पुत्रांनी जर आपल्या भाषेला आवर घातला नाही तर काल चिपळूण गुहागरमध्ये जी घटना घडली ती घटना महाराष्ट्रातल्या कुठल्याही शहरात जिल्ह्यात घडू शकते, याची राणे पिता पुत्रांनी आणि त्यांचा रिमोट ज्या भाजपाई नेते फडणवीस साहेबांच्या हातात आहे यांनीही लक्षात घ्यावं की आपल्यामुळे सामाजिक सौहार्द बिघडणार नाही. कारण आमचा स्पष्ट आरोप नाही, आमचं ठामपणे म्हणणं आहे की जाणीवपूर्वक महाराष्ट्रातला सामाजिक सौहार्द बिघडवण्याच्या दृष्टीने टीम देवेंद्र आणि टीम भाजपा यांच्याकडून राणे, राणा, कंबोज, सदावर्ते यांच्यासारखी ही जी सगळी ब्रिगेड आहे ही ब्रिगेड निव्वळ आणि निव्वळ महाराष्ट्राचा सामाजिक सौहार्द बिघडवण्यासाठी वापरली जाते. सो त्यावरती सुद्धा त्यांनी लक्ष द्यायला हवं, काळजी घ्यायला हवी.
काही अजून काही एक प्रश्न काल विचारला जात होता, त्याचं उत्तर एकत्रितपणे सगळ्यांना द्यायला हवं की राहुल नार्वेकरांनी जो काही निकाल दिला, या निकालानंतर पवार साहेबांच्याकडून पक्ष आणि चिन्ह काढून घेतलेलं आहे, मग आता निवडणुकांचे काय होईल? तर मी एकदा पुन्हा एकदा सांगितले पाहिजे, प्रतीकांचं राजकारण हे नक्कीच महत्वाचे असते. एखाद्या राजकीय पक्षाचं चिन्ह किंवा नाव हे महत्वाचंच असतं त्या त्या पक्षांच्यासाठी, परंतु प्रतीकांच्या राजकारणापेक्षा सुद्धा अधिष्ठानाचं राजकारण फार मोठं असतं आणि राहुल नार्वेकर या व्यक्तीला अधिष्ठान कशाशी खातात हे माहीत नाही. दहा पक्ष फिरून आलेल्या राहुल नार्वेकरांकडून आम्ही अधिष्ठानाच्या राजकारणाची सुतराम अपेक्षा करत नाही. त्यामुळे उद्धव साहेबांकडून पक्षचिन्ह हिरावून घेणं किंवा पवार साहेबांकडून पक्षचिन्ह हिरावून घेणं म्हणजे आपण फार काहीतरी मोठा तीर मारलाय असं जर नार्वेकरांना वाटत असेल तर ते भ्रमात आहेत. उलट आम्हाला असं वाटतं की भाजपाने नार्वेकरांच्या काठीने हे पाप करून एका अर्थाने राहुल नार्वेकरांची राजकीय कारकीर्द संपुष्टात आणली आहे.